महर्षी कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृंगकृतांतकृत. महर्षी कपिलाचार्य, सांख्यमताची प्रस्थापना करणारे अत्यंत थोर ऋषी कपिल महामुनी, ते ज्याचा अवतार आहेत. कृतज्ञ, केलेल्याचे ज्ञान असलेला, कार्यस्वरूप जे जगत त्याचा ज्ञाता. मेदिनीपती, पृथ्वीचा स्वामी. त्रिपद, तीन पाय असलेला असा अग्नी हे ज्याचे स्वरूप आहे. तीन पावले टाकणारा. वामनावतारामध्ये स्वर्ग, मृत्यू, पाताळाचे आक्रमण भगवंतांनी तीन पावले टाकून केले होते. त्या संदर्भात हे नाव प्राप्त झाले आहे. त्रिदशाध्यक्ष, त्रिदश म्हणजे स्वर्ग ज्याचा अध्यक्ष किंवा कूटस्थ जीवांच्या रूपाने जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीन दशा पाहणारा. महाशृंग, मोठे शिंग असलेला. मत्स्यावतारामध्ये भगवंताच्या मस्तकावर असलेल्या प्रचंड शृंगालाच मनूने सप्तर्षी व सर्व बीजे यांनी भरलेली नाव बांधली होती. त्यामुळे जलप्रलयातून त्याचे रक्षण झाले. त्या संदर्भात हे नाव प्राप्त झाले आहे. कृतांतकृत, केलेल्या विश्वाचा अंत म्हणजे शेवट, संहार करणारा किंवा मृत्यू निर्माण करणारा किंवा मोक्षरूपाने मृत्यूचा नाश करणारा. महावराहो गोविंदः सुषेण कनकांगदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः. महावराह, महान वराहाच्या रूपाने अवतार घेणारा. हिरण्याक्षाच्या तावडीतून पृथ्वी सोडवून ती वर आणली त्या कृत्यासाठी धरावे लागलेले वराहाचे रूप फार प्रचंड होते. त्या संदर्भात हे नाव प्राप्त झाले आहे. वर अधिक अह पदे जोडल्यास आकाराने मोठे असलेले श्रेष्ठ दिवस, देवांचे किंवा ब्रह्मदेवांचे दिवस हे ज्याचे स्वरूप आहे तो. गोविंद, वाणीच्याद्वारे जाणला जातो असा. सुषेण, ज्याच्या भोवतीचा परिवार हा सुंदर आहे. कनकांगदी, सोन्याची बाहुभूषणे धारण करणारा. गुह्य, ज्याचे स्वरूप सहजासहजी प्रकट होऊ शकत नाही, म्हणजे ज्याचे ज्ञान सहजासहजी होत नाही, ज्यातील तत्त्वज्ञान रहस्यमय आहे अशा उपनिषदामुळे ज्याचा बोध होतो. गंभीर, पुष्कळ, खोल, उथळपणाचा अभाव असलेला किंवा ज्ञान, ऐश्वर्य, बल, पराक्रम इत्यादी गुणांच्यामुळे त्याच्याजवळ पोचणे कठीण आहे. गहन, ज्याच्यामध्ये प्रवेश मिळविणे कठीण आहे किंवा तीनही अवस्थांच्या भावाचा आणि अभावाचा साक्षी. गुप्त, वाणी, मन आणि इंद्रिय यांना गोचर नसल्यामुळे, याचा अविषय असल्यामुळे, मनबुद्धी इंद्रियांना कळण्याच्या पलीकडे असल्यामुळे गुप्त हे नाव प्राप्त झाले आहे. चक्र गदाधर, चक्र आणि गदा ही दोन आयुधे धारण करणारा.